लाडकी बहीण योजनेच्या यशानंतर आता शिवसेनेची लाडकी बहीण कुटुंब भेट मोहीम राबविली जाणार आहे. शिवसैनिक आता महाराष्ट्राच्या प्रत्येक घराघरात पोहोचणार आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे स्वतः मोहिमेअंतर्गत घराघरात जाऊन कुटुंबांना भेटी देणार आहेत. लाडकी बहीण योजनेनंतर आता शिवसेना लाडकी बहीण कुटुंब भेट ही मोहीम सुरू करत आहेत. या मोहिमेत शिवसेनेचे प्रत्येक मतदारसंघातील कार्यकर्ते दिवसाला 10 घरी भेट देणार आहेत. या भेटीत कुटुंबाच्या समस्या जाणून घेतल्या जाणार आहेत. 1.5 कोटी महिलांच्या खात्यात 3000 रुपये जमा झाले. योजनेची अंमलबजावणी, नवी नोंदणी, इतर ज्येष्ठ नागरिक आणि युवकांच्या पर्यंत योजना पोहोचल्या पाहिजेत, हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे स्वतः नागरिकांना घरी भेट देणार आहेत. लाडकी बहीण कुटुंब भेट योजनेअंतर्गत शिवसैनिक दररोज 10 कुटुंबांना भेट देणार आहेत. 10 दिवसात 100 कुटुंबांना शिवसैनिक भेटणार आहेत. प्रत्येक घरातील मुली आणि महिलांसह घरातील इतर सर्व सदस्यांना राज्य सरकारच्या विविध योजनांचा लाभ मिळतोय की नाही याची पडताळणी केली जाणार. तसेच ज्यांना लाभ मिळाला नसेल त्या कुटुंबाला तात्काळ लाभ मिळवून देण्यासाठी शिवसैनिक प्रशासकीय कागदपत्रांची पूर्तता करणार आहेत. राज्यातील 1.5 कोटी महिलांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला आहे. या योजनेला उदंड प्रतिसाद मिळाला आहे. शिवसेनेचे शिवसैनिक वाडी, वस्ती आणि गाव स्तरावरील प्रत्येक शिवसैनिक दररोज 10 घरांमधील महिलांना आणि कुटुंबातील इतर सदस्यांना विविध योजनेचा लाभ मिळाला की नाही याची माहिती घेणार. तसेच ज्यांना विविध योजनांचा लाभ मिळाला नसेल तर त्यांना तात्काळ त्या योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी मदत करणार.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या the crime express news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लाईक, कमेंट आणि शेअर करा.